शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी यशदा मोफत सल्ला कक्ष. शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सेवेशी संबंधित किंवा कार्यालयीन कामकाजात काही अडचणी येत असल्यास त्या सोडवण्यासाठी यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन अकादमी, यशदा, पुणे येथे एक खास मोफत सल्ला कक्ष सुरू करण्यात आला आहे. या सुविधेचा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी लाभ घ्यावा. मार्गदर्शन कोणाचे मिळेल? या सल्ला कक्षात तुम्हाला माननीय श्रीधर जोशी सर, निवृत्त IAS आणि महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाचे माजी उपाध्यक्ष यांच्या प्रदीर्घ अनुभवाचा आणि ज्ञानाचा फायदा घेता येईल. सरांनी सेवानिवृत्तीनंतर Karmachari Mitra या त्यांच्या लोकप्रिय यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शासकीय नियम, कायदे, न्यायनिर्णय आणि प्रशासकीय प्रक्रिया अतिशय सोप्या भाषेत समजावून सांगितल्या आहेत. विभागीय चौकशी, निलंबन आणि न्यायालयीन प्रकरणे यांसारख्या क्लिष्ट विषयांवर त्यांचे विशेष प्रभुत्व आहे. श्रीधर जोशी सर कधी उपलब्ध असतात? दर सोमवारी सकाळी 10 वाजून 30 मिनिटे ते दुपारचा 1 या वेळेत श्रीधर जोशी सर यशदा संस्थेत उपस्थित असतात. त्यांना भेटण्यासाठी त्यांची वेळ, अपॉइंटमेंट घेणे आवश्यक आहे. भेटीची वेळ कशी ठरवायची? श्रीधर जोशी सर यांच्या भेटीसाठी वेळ ठरवण्यासाठी सोमवार ते शुक्रवार कार्यालयीन वेळेत यशदामधील श्रीमती वर्षा सावरखंडे यांच्याशी 02025608163 या नंबरवर संपर्क साधून भेटीची वेळ निश्चित करू शकता. भेटीला येताना काय तयारी करावी? तुमच्या अडचणीशी संबंधित सर्व आवश्यक कागदपत्रे सोबत घेऊन या. यामुळे जोशी सरांचा प्रदीर्घ अनुभव आणि ज्ञानामुळे तुमच्या क्लिष्ट प्रशासकीय अडचणींवर प्रभावी उपाय शोधणे शक्य होईल. तुमच्या सेवेशी संबंधित किंवा कार्यालयीन कामकाज संदर्भात कोणतीही अडचण असो, यशदाच्या या मोफत सल्ला कक्षाचा लाभ घेऊन तुमच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी यशदा मोफत सल्ला कक्षाला अवश्य भेट द्या. अधिक माहितीसाठी या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली PDF file download करा. या फाईलवर संपर्क क्रमांक, email ID, Karmachari Mitra YouTube channel link, विभागीय चौकशी ब्लॉग लिंक देण्यात आली आहे. या लिंक्सना टच केल्यास ती माहिती आपल्याला सहज पाहता येईल. याशिवाय लोकेशन सर्च करण्यासाठी यशदा इमारत या प्रतिमेला टच केल्यास गुगल मॅपद्वारे आपण सल्ला कक्षापर्यंत पोहोचू शकाल. Karmachari Mitra या यूट्यूब चॅनलला भेट देऊन श्रीधर जोशी सरांचे 480पेक्षा जास्त व्हिडिओ पाहू शकता आणि प्रशासकीय नियमांची सविस्तर माहिती घेऊ शकता. या क्लिपची निर्मिती श्री vishnukant borse, विभागीय चौकशी अभ्यासक, पुणे यांनी केली आहे. ही माहिती आपल्याला उपयुक्त वाटल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.